नमस्कार मित्रमंडळी, मी आपला लाडका शिवांश. आज आपण जाणार आहोत भाट्ये गावातील श्री झरीविनायक मंदिर इथे. हे ठिकाण रत्नागिरीपासून फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. हे ठिकाण भाट्ये समुद्र किनाऱ्यालगत आहे. येथील प्रशस्त असा समुद्र किनारा आणि सुरूचे बन या मंदिराच्या सौंदर्यात आणखी भर घालतात. जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते या मंदिराचा जीर्णोद्धार, श्रींची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पार पडला आहे. या मंदिराचा इतिहास सांगायचा म्हणला तर भाट्ये गावात असणारे गणेश श्याम भाटकर यांना एक दिवशी स्वप्नात गणपतीचा दृष्टांत झाला की या ठिकाणी जाऊन माझा शोध घे. मग भाटकर या ठिकाणी आले. त्यांना इथे एका दगडामध्ये श्री गणेशाचे स्वरूप दिसले. ते उत्तम मूर्तिकार असल्यामुळे त्यांनी या स्वरूपाला आपल्या कोरीव कामाने मूर्तीचे रूप दिले. सन एकोणीसशे तीस पासून ही मूर्ती येथे विराजमान असून मूर्तीचे वर्णन करायचे झाले तर या गणपतीला चार हात असून शंख, चक्र, गदा आणि पद्म पकडून मांडी घालून बसलेली मूर्ती आहे. गणपतीच्या पायाखालून झरा जात असल्याने या गणपतीचे नाव झरीविनायक असे पडले आहे. हा झरा गोड पाण्याचा असून तो बारा महिने चालू स्थितीत असतो. भाट्ये गावातील बरेच नागरिक हे पाणी पिण्यासाठी घेऊन जातात. शेजारीच समुद्राचे खारे पाणी आणि इथे हे गोड पाणी. पहा निसर्गाचा चमत्कार, काय वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक रचना म्हणायची ही. रत्नागिरीपासून जवळच असलेल्या या मंदिराला अवश्य भेट द्या. चला तर आता आपण भाट्ये बीचवर क्रिकेट खेळण्याचा आस्वाद घेऊ.